श्रीरामपूरमध्ये सहा डिसेंबर रोजी महामानवाला विनम्र अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज सहा डिसेंबर रोजी श्रीरामपूर शहरात त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. शहरातील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला स्थानिक लोकप्रतिनिधी, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुष्पहार अर्पण केला. यावेळी जयभीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेबांचे कार्य. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर आंबेडकरांनी देहत्याग केला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून पाळला जातो. अस्पृश्यता निवारण, सामाजिक समता आणि भारतीय संविधानाची निर्मिती या त्यांच्या अतुलनीय कार्यामुळे ते युगानुयुगे वंदनीय राहतील. त्यांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्रिसूत्रीवर चालण्याची शपथ यावेळी श्रीरामपूरकरांनी घेतली.